अ, खरं तर सगळ्यांनाच, म्हणजे जे काही लेखन करत नाही त्यांना एकूणच साहित्यिकांबद्दल किंवा जे लेखन करतात त्यांच्याबद्दल हे कुतूहल निश्चित असतं की त्यांना हे सुचतं कसं. तर मला तुमच्यासाठी हाच प्रश्न आहे की तुम्हाला कविता कशी सुचते किंवा जे काही तुम्ही लेखन करता, कादंबरी असेल काय, ते कसं सुचतं?
हं. हं. अ, माझ्या लेखनाचं एक अ, जर तुम्ही वाचलं असेल तर तुम्हाला माहीत असेल की अ, ती जास्त अ, एकूण संपूर्ण समाज, आजचं आजूबाजूचं जे आपलं भोवताल आहे त्याच्याविषयी जास्त बोलत असते ती कविता किंवा कथा असेल, माझं ललित लेखनसुद्धा आणि माझी कादंबरीसुद्धा जी आत्ता आलेली आहे तीसुद्धा. त्याचं कारण आहे की अ, माझ्या आपल्या एक प्रत्येक कवीचा एक स्वभावसुद्धा असतो. म्हणजे मी अ, निसर्ग, पानं फुलं, झाडं ह्याच्यामध्ये नाही रमली सुरुवातीपासून. म्हणजे मला जे कविता आवडायला लागली लहानपणापासून ती सुद्धा मला मर्ढेकर किंवा सदानंद रेगे असे कवी खूप भावले जवळचे. म्हणजे बालकवींची आनंद आनंदी आनंदगडे आवडते ऐकायला किंवा फुलराणी वाचायला आवडते, पण तरी मला स्वतःला मी त्याच्यात नाही रमले असं मला वाटतं निसर्गात. त्यामुळे माझी सुरुवातीपासून कविता ही खूप जास्त भोवतालाविषयी बोलते, आपल्या जगण्याविषयी बोलत राहिलेली आहे.